आपले लोकप्रतिनिधी दबंग आमदार आदरणीय सुरेश अण्णा धस यांचे गाठभेट घेऊन माननीय आपलं दैवत आणि आपला आदर्श मराठ्यांचा जे मनोजदादा जरांगे पाटलांची प्रकृती आज या क्षणाला नाजूक आहे. आरक्षणाचं काय व्हायचे ते होत राहील, पण हा हजारो लाखो लोकांचा हा पोशिंदा वाचला पाहिजे. याच्यासाठी मराठा आमदारांनी किमान जास्तीत जास्त मराठा आमदारांनी संपूर्ण ह्या शासनावर दबाव आणला पाहिजे. आणि आज संध्याकाळपर्यंत एखादं शिष्टमंडळ मंचाचं आमदाराचं त्यांच्याकडे जाऊन त्याला एक ठोस आश्वासन देऊन त्यांना औषध उपचार आणि त्यांना संपूर्णतः बरं करण्याची जबाबदारी शासनाने घ्यावी, अशा पद्धतीचा दबाव निर्माण करावा. आपण मराठा आहात म्हणून केवळ आमचे लोकप्रतिनिधी म्हणून आम्ही सर्व तालुक्यातली ही सर्व मंडळी या ठिकाणी आम्ही जमा झालो व आपल्याला साकडं घालण्यासाठी, आपल्याला विनंती करण्यासाठी, आपल्याला त्या जरांगे पाटलाला आज वाचण्याची गरज आहे आणि त्यामुळं आम्ही आज भावनावश, आमच्यापुढं दुसरा कुठलाही प्रश्न नाही, फक्त जरांगे पाटील वाचले पाहिजेत, जरांगे पाटलाला औषध उपचार वेळीच झाला पाहिजे आणि आरक्षण येत्या ह्याच्यात मराठ्याला ही जे ठरल्याप्रमाणे आपण जे अध्यादेश काढला, अधिसूचना काढली, त्याप्रमाणे त्यांचं संपूर्ण मागण्या मान्य करून या मराठ्याला या महाराष्ट्राच्या संपूर्ण दिलासा दिला पाहिजे. असं शासनाने केलं तर ठीक, नाही तर जो मराठा आमदार उद्याच्या अधिवेशनमध्ये आपलं स्वतःचं तोंड उघडणार नाही त्याचा चेहरा लक्षात ठेवून समाज कधीही जवळ करणार नाही, समाज त्याला भीक घालणार नाही, समाज त्याला मतदान देणार नाही. हीच एक सर्वांची धारणा आमच्या संपूर्ण मराठा समाजाची आज झालेली आहे. त्याच्यामुळं आमच्यासाठी जो असेल तोच आमचा, जो आमच्यासाठी नसेल तो आमचा नाही. सर्वांची भावना या ठिकाणी एक रूपाने वटलेली आहे. म्हणून आपण अण्णांची भेट घ्यायला या ठिकाणी आलो. अण्णा थोड्याच वेळात येणार आहे. सर्वांची आले आणि सर्वांनी मिळून अण्णाला एवढीच विनंती करायची आहे, कुठलाही खाजगी आपला काही मागणी आमचं गावाचं इकडं तिकडं बाकीचं काही न सांगता अण्णा आमचा एकच विषय, जरांगे पाटील वाचला पाहिजे, जरांगे पाटलाला औषध उपचार झाला पाहिजे, विविध शिष्टमंडळ गेलं पाहिजे, आमच्या मराठ्याच्या मागण्या, जरांगे पाटलाच्या मागण्या पूर्ण मराठ्याच्या आरक्षणाच्या मान्य झाल्या पाहिजे. यासाठी प्रत्येक मराठी आमदारांनी तुम्ही पुन्हा त्या शासन दरबारी आवाज उठवला पाहिजे, हेच विनंती करण्यासाठी आम्ही आलेलो तुम्हाला भेटायला. दुसरं आमचं वैयक्तिक कुठलंही काम नाही. आणि एवढं बोलून मी या ठिकाणी जमल्याबद्दल सर्व मावळ्यांचे
एक मराठा, एक मराठा, जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.